38 सुटला. एक सुट्टी इतमान बाहेर सरला. इकडे आड्याला आता 6 जणांच्यात लढत चालू आहे. इकडे आड्याला कडेला कसं बारक्याला पळतंय काळ्या बरोबर. बैलच पळा नाही, नाहीतर वासरू काय पळतंय. बिगर यसनीचं वासरू आहे, गायला पाजून आणलेलं दिसतंय. गाडी क्रमांक 38 चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न महेश पिंगळे आप्पा बॉडीगार्ड कटफळ यांचा आदत किंग राजा या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. वळवा.
39 वळवायचा गाडी क्रमांक 39. एकला संत बाबा प्रसन्न कुमारी संस्कृत आप्पा विरकर मसाईवाडी. 2 अभिषेक भैया प्रकाश पाटील घानंद. 3 सिद्धेश्वर प्रसन्न गोरख जाधव विजय जाधव शेटफळकर. 4 स्वर्गीय हिंद केसरी रुद्रा 9495 शौर्य शंकर विरकर विरकरवाडी. 5ला ज्योतिर्लिंग प्रसन्न अभित भैया निंबाळकर निमसोड. 6ला नाथसाहेब प्रसन्न हर महादेव साहिल पाटील आटपाडी. 7ला खंडोबा प्रसन्न पाकऱ्या फॅन्स क्लब कासारवाडी.